नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या पुढे आलो आहे. एक CUC विभाग आहे. विभागावर निलेश म्हात्रे ही व्यक्ती विराजमान आहे. गाव मौजे देवदळ या ठिकाणी येणारा हा जो सर्वे क्रमांक 55 हा महाराष्ट्र महसूल विभागाचा शासनाचा भूखंड आहे. हा पार्टनर आहे का या ठिकाणी? भागीदार आहे का? म्हणजे ईडी अशी ईडी इस्टेट आणि त्याच्या मागे जंगल येत आहे. हा भूखंड फॉरेस्ट वजा महसूल विभागाचा येतो. मग भागीदार नसेल तर कारवाई का करत नाही? आपण या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी झालेली बांधकाम त्याचा व्हिडिओ बघता, त्या चाळींचा रूमचा फोटो बघता आणि सातबारा देखील दिलेला आहे. या शासकीय भूखंडावर हा माणूस कारवाई का करत नाही? याचा गॉडफादर आहे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत. दीपक सावंतच्या वरती आहे पालिका आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी. ही जर एक चैन असेल तर या सर्वे क्रमांक 55 हा फार मोठा गट आहे, जवळपास 8 एकराचा आहे. आता माझा प्रश्न असा आहे या भूखंडाच्या संदर्भात आणि या अधिकाऱ्यांच्या संदर्भात, बाजूलाच माजी नगरसेविका प्रीती दिनेश म्हात्रे या आहेत. तेव्हा पूर्वीच्या शिवसैनिक असलेल्या प्रीती दिनेश म्हात्रे आता बहुजन विकास आघाडीच्या सक्रिय कार्यकर्त्या, त्यांची धडपड सामाजिक कामासाठी भरपूर असते. या माजी नगरसेविका प्रीती म्हात्रे यांनी या ठिकाणी तात्काळ ऍक्शनसाठी पुढे यावे आणि या निलेश म्हात्रेला आपली कारवाईसाठी एक ताकद दाखवावी, हीच या ठिकाणी अपेक्षा. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.